दरवर्षी 5 जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. पर्यावरणाची गुणवत्ता वाढवणे, समस्या व संवर्धनाविषयी जागरूकता निर्माण करणे, निसर्गाचा ढासळलेला समतोल व त्यामुळे वाढलेले तापमान याला आवर घालण्यासाठी गेली 8 वर्ष झालं ग्रीन मिरज फाउंडेशननी 6 जागी 2000 झाडे लावून ऑक्सिजन पार्क तयार केलंय. बुधवार दिनांक 5 जून 2024 रोजी ग्रीन मिरज फौंडेशनकडून मिरज MIDC मधील सेक्टर 8 मधील खुल्या जागेत 250 झाडे लावण्याचा उपक्रम घेण्यात आला. उद्देश एकच, वाढलेले तापमान कमी करणे. या उपक्रमासाठी ग्रीन मिरज फाउंडेशनला विशाल घाळी, सचिन कांबळे, विशाल भंडारी, वैभव जाधव, विजय गेजगे, राजू शिंगे, सुबान जनवाड, आकाश चौगुले, अक्षय नाईक, नरेंद्र रानभरे, वैभव तोडकर, विनायक महाजन, अक्षय गौड, गणेश पाटील, ऋतुजा मोहिते, समीक्षा मोरे, पौर्णिमा महाजन, चेतन वांढरे, विशाल वांढरे, अमोल पडियार, श्रीधर कोलप, वसीम बागवान, राहुल माळी, मोईन मुल्ला, अमोल सूर्यवंशी, वकील आसिफ नंदगडी, आसिफ बेपारी, अमित शहा, शिवराज पेटकर, आदित्य गेजगे, शिवाजी जाधव, श्री अवंशू गणे या सर्वांनी मदत केली. तसेच या परिसरातील श्रीराम इंडस्ट्रीजचे मालक राकेश अढळी, काळे टेक्निशियनचे अमोल काळे, श्री थर्माटिक इंजिनियर्सचे वाल्मिकी केसरे तसेच इरिक साहेब व गजानन बाबर यांचे सहकार्य लाभले. श्री वकील रवींद्र लोणकर, वकील पूजा जाधव यांची उपस्थिती होती. रोटरी क्लबचे अध्यक्ष वकील बाळासो जाधव व श्री गिरीश लांडगे यांनी मार्गदर्शन केले. ग्रीन मिरजचे संस्थापक संकेत बावणे यांनी झाडाचं नियोजन केले. माननीय अध्यक्ष मोईज मुल्ला यांनी संयोजन केले व खजिनदार सचिन राजपूत यांनी सर्वांचे आभार मानले.
नमस्कार. आज 5 जून 2024 ग्रीन मिरज फाउंडेशन आणि सेक्टर 8मधल्या जवळजवळ एक 20भर कंपन्यांनी एकत्र येऊन 250 झाडांचा उपक्रम आज राबवलेला आहे. 250 झाडे आज लावलेले आहेत. यामध्ये मिरज MIDCमधील जेवढ्या सेक्टर 8च्या मधल्या जेवढ्या कंपन्या जवळच्या आहेत, त्यांचंही सहकार्य फार मोलाचं लाभलेलं आहे. आमच्या ग्रीन मिरजचे संस्थापक संकेत बावणे, अध्यक्ष मोईज मुल्ला, ग्रीन मिरजचे सर्व सदस्य श्रेयांश गणे, बरेच म्हणजे रोटरी क्लब आणि बऱ्याच लोकांनी सहकार्य केल्यामुळं, तसेच राकेश आढळी साहेब, या सर्वांच्या सहकार्यामुळं आज हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलेला आहे. तरी सर्व जनतेला असं आव्हान आहे की उन्हाची तीव्रता वाढत आहे, तरी जेवढ्या जास्तीत जास्त वृक्षारोपण करता येईल तेवढं आपण केलं पाहिजे. त्यामुळं झाडे लावून नुसते फायदा नाही, ती झाडे जगवली पाहिजेत. या संकल्पनेतून आपण गेली 8 वर्ष झालं ग्रीन मिरज फाउंडेशन हे कार्य करत आहे. तुमचं जर सहकार्य असेल तर भविष्यात पृथ्वीवरचं तापमान पुन्हा 30-32वर येईल या अपेक्षेनं मी सर्व ग्रीन मिरज टीमच्या सर्व सदस्यांचं, सर्व सहकार्य करणाऱ्या सहकार्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. असंच आपलं सहकार्य राहू दे. धन्यवाद.